मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यामध्ये चांगली शाब्दिक चकमक होताना पाहायला मित्या दरम्यान बार्शीच्या एका मराठा तरुणांना थेट राजेंद्र राऊतांच्या मुलालाच फोन केला यामध्ये नेमकं काय संभाषण या दोघांमध्ये झालं ऐकत्या जय शिवरा जय शिवरा महाराज बोला काय झाले साळुंके बोलतो काय झाले

ज्यावेळेस पक्ष पोलला ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का कोण दिलं कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसनं दिल तर हा टिकल का कोर्टात टिकलं काँग्रेस हा मग भाजपचं टिकल का टिकल की कुठं महाविकास आघाडीच्या सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दादा तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग एका प्रश्न उत्तर द्यायचं मराठा आरक्षणाची होती ना, ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची काय महाराजांपेक्षा मोठं झालं का राजे भाऊ अकरा वर्षाचा होतं तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊने अकरा वर्षी घेतली का काय केलं सांगतो तुला तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे माहित आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या रावड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला मनोज दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही आर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मनोजदा आहे आमचा एक मिन ऐका तुम्ही बोलले काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन ही लावीन ती लावीन नाही नाही तुमच्या उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं आहोत सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं चौकशी रद्द कोणी करायला होती काय नाही ती माणूस नागो ना, ना, आहे फाटका माणूस आहे काय एस आय टी रद्द करून उपयोग आहे लावली असती तरी काय उपयोग झाला काय सापडलं नसतो त्या माणसाकड नाही विषय संपाय त्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून मस्त केली का नाही सरकारवर दबाव आरक्षण मागा की घेतली आज काय म्हणले भाऊ आज विधानसभेच्या पत्र दिला बघ मुंबईला पत्र घेऊन ही उदूषित मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला उदूषितला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलावून पत्रकार मेन केला उद्या पत्र घेऊन मुंबईत चालले विधानसभेचे अधिवेशन राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या दहा तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मतदाराला दुश्मन नाही आणि अण्णा शिंदेला पुढे कोण केलं नाही नाही ही चुकीच आहे असं नाही बोला एक मिनिट का आज जर अंगीदारा कोण आहे आपलं नेतृत्व आहे का नाही मराठ्याचं आहे की नेतृत्व बस तुम्ही जर एखादी शंका आली मनोजदाराला विचारले आपण मनोजदाराला असं असं वाटतंय काय करायला पाहिजे बाबा आहे मग ते आम्ही म्हणतो जर शंका आहे तर शंकेचं निराकरण म्हणून दादा पशे होणार आहे का इथं बॅनर लावून होणार आहे मग आता का की एक मिनिट अण्णा शिंदे ना प्रश्न विचारला अण्णा शिंदे एका मिनिटात दादा ना काय करायला पाहिजे फोन करायला पाहिजे नाही शिंदेचा प्रश्न नाही अण्णा शिंदे न तिथं मनोज दादा पशी जाऊन शंका मांडली पाहिजे होती काही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन बॅनर लावून मांडली पाहिजे होते अण्णा शिंदे काय ते सगळी माहिती काढली आम्ही काय योगदान आहे त्याच समाजासाठी दोन हजार पाच चाली अण्णा शिंदे मोर्चा आहे का हा एकटा उघडा आंदोलनात काय होता रोल अण्णा शिंदे अण्णा शिंदे घेतली की बारशे मध्ये का। काम करणारे नव्हते का ते बर एक बोलू काय तुला आता एक बोलू का एक बोलू का एक बोलू का एक बोलू का ज्यावेळेस धाराशिव मध्ये मनोज शांतता राहिली होती त्यावेळेस दाराशुच्या पोरांनी किंवा बार्शीच्या पोरांनी राजूभाऊ ला फोन लावला होता त्यावेळेस राजूभाऊनी साधा कॉल तर उचलायचा वाहन लावलं वाहन लावली एक वाहन लावलं ना बार्शी मधून काय बोलतो तुम्ही त्याच्याला विचारा आपल्या निंबागराजीनिमाकर कोणचे राजेनिमा कर आपले कर करते मंगल कार्यालयात बैठक झाली त्यावेळेस माझी फळ व्हाय चालली त्यावेळेस सगळ्यांना फोन करून आम्ही कोण राज नाही तर मंगल कार्यालयवाला ना काय ना कोण आम्हाला मदत केली नाही बैठक झाली होती का नाही मंगल कार्यालयात सगळी बस ते बिराजदारच्या मंगल कार्यालयावर झाली होती झाली असा कुठलाही प्रसंग नाही कि मला आठवत नाही किंवा झालेल्या गोष्टी विसरत नाही पण एवढं असताना मला काय म्हणत आहे तुम्ही एक लक्ष जात आमची भूमिका मनोजाची विरोधातली नाही तुम्ही डोक्यात न काढा मग मला काय म्हणायचं ऐका आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाही किंवा समाजाच्या विरोधात नाही आम्ही काय मला देणार नाही बरं एक विचारू का आता एस बी आरक्षण टिकणार का तुम्हाला मी काय विचारतोय ते तुम्ही सांगा आता आरक्षणा जर बोलतो ना मी तुम्हाला सांगतो ते टिकल का ते टिकल का हे नका बोलू मला तुम्ही वाद निर्माण करणार का आपल्या आपल्या वाद कोण निर्माण करायला वाद जर सगळा समाज एक छत्र खाली म्हणून दादा आणला असेल तर आपण वेगळे चूल का मांडावी मला ही म्हणायचं आहे कोण चूल मांडता येईल फक्त आमचं काय माहितीये का हा हे मनोज दादा फक्त आरक्षणावरच बोलायचं ना मनोज दादांनी जी पहिल्यांदाच भूमिका जाहीर केलेली आहे की जी मराठा समाजाच्या विरोधात बोलल ती मराठा समाजाचा दुश्मन बरं विधान भवनात प्रश्न मांडला नाही का राजभवनी विधानभवनात प्रश्न मांडला त्याला काय अर्थ आहे पण सरांगी पाटलावर टी चौकशी स्थापन करा ह्यासाठी बेंच बी वाजवलेला हो राजभवनी हे बी बोलून दाखवा तुम्ही लोकसभेतला तुम्हाला व्हिडिओ पाठवू का लोकसभेला हा विधानसभेतला सॉरी विधानसभेतला पाठवू का तुम्हाला माहिती नाही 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 मी पाठवतो मी